शेतकरी हिताच्या दृष्टीनं केंद्रीय मंत्रिमंडळाचे महत्त्वाचे निर्णय. 2025-26च्या विपणन हंगामासाठी 14 खरीप पिकांच्या MSP म्हणजेच किमान आधारभूत किमतीत वाढ करायला मान्यता. शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्डद्वारे मिळणाऱ्या कर्जाच्या व्याजदरात सवलत सुरूच ठेवण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. सध्याचं 1.5% व्याज अनुदान सुरू राहणार. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील 2 बहुमार्गिका प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. विदर्भातील वर्धा बल्लारशा चौथी मार्गिका प्रकल्पाचा यात समावेश. जाती आधारित जनगणनेचा निर्णय हा सामाजिक न्यायाच्या दिशेनं एक निर्णायक पाऊल. मुंबईत आंतरराष्ट्रीय लोकसंख्या शास्त्र संस्थेच्या दीक्षांत समारंभात उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून 2 दिवसांच्या 4 राज्यांच्या दौऱ्यावर. विविध विकास कामांच्या लोकार्पण आणि पायाभरणीसह सभांनाही करणार संबोधित. देशात यंदा विक्रमी 3539 लाख मेट्रिक टन अन्नधान्य उत्पादन. गेल्या वर्षीच्या तुलनेत उत्पादन 6.5% अधिक, केंद्रीय कृषी मंत्र्यांची माहिती. मुंबईतील धारावीचा पुनर्विकास पर्यावरणपूरक आणि एकात्मिक पद्धतीनं करणार. स्थानिक कारागिरांच्या पुनर्वसनाला सर्वोच्च प्राधान्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून STच्या स्मार्ट बसची पाहणी. सुरक्षित प्रवासासाठी आता AI तंत्रज्ञानावर आधारित सुरक्षा प्रणाली असलेल्या स्मार्ट बसेस उपलब्ध होणार. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या चौंडी इथल्या स्मृतिस्थळ विकास आराखड्यासाठी 681 कोटी रुपयांच्या खर्चाला प्रशासकीय मान्यता. विविध देवस्थानांच्या विकासासाठी खर्चाला मंजुरी. क्रांतिकारकांचे मेरुमणी, समाजसुधारक, साहित्यिक, कवी अशा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या 142व्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. आणि नैऋत्य मोसमी पाऊस मराठवाड्यात दाखल. आपत्ती व्यवस्थापनासाठी विविध जिल्ह्यात NDRFच्या 18 तुकड्या तैनात. नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे.